पुणेकरांसाठी महत्वाची बातमी. वर्षाच्या सुरुवातीलाच RTO ॲक्शन मोडवर. वाहन विक्रेत्यांनी दुचाकी विक्रीच्या वेळी ग्राहकाला 2 हेल्मेट देणे कायद्यानुसार बंधनकारक आहे, पण अनेक वाहन विक्रेत्यांकडून आदेशाची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे पुणे प्रादेशिक परिवहन विभागाने सर्व वाहन विक्रेत्यांना दुचाकीसोबत 2 हेल्मेट देण्याच्या सूचना दिल्या आहेत. शहरात अपघातांची संख्या वाढत आहे, त्यामध्ये दुचाकी चालकांचे प्रमाण जास्त आहे. अपघातामध्ये मृत्यू झालेल्या बहुतांश दुचाकी चालकांनी हेल्मेट घातले नसल्याचे दिसून आले आहे. दुचाकी खरेदी केल्यानंतर संबंधित ग्राहकाला 2 हेल्मेट देण्याबाबत मोटर वाहन कायद्यामध्ये तरतूद केली आहे. वाहन चालकाला हेल्मेट न दिल्यास कारवाई करण्याचीही तरतूद त्यात आहे. वाहन विक्रेत्याने दुचाकी खरेदीदाराला 2 हेल्मेट देणे बंधनकारक आहे. यासाठी वाहन विक्रेत्यांना जास्तीची रक्कम देखील आकारता येणार नाही. अशा पद्धतीने हेल्मेट न दिल्यास संबंधित विक्रेत्याचे ट्रेड सर्टिफिकेट काही दिवसांसाठी रद्दची कारवाई केली जाणार आहे. तसेच नागरिकांनीही दुचाकी खरेदी करताना 2 हेल्मेट मागून घ्यावी असे आवाहन RTO कडून करण्यात आले आहे. 66 वाहन विक्रेत्यांना दुचाकीसोबत 2 हेल्मेट देण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच नागरिकांनी देखील दुचाकीसोबत 2 हेल्मेट मागून घ्यावीत. नियमांचे पालन न करणाऱ्या वाहन विक्रेत्यांवर कठोर कारवाई केली जाईल असे पुण्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले यांनी सांगितले. राज्य परिवहन विभागाने यापूर्वीच खबरदारी घेत दुचाकी उत्पादक आणि विक्रेत्यांना सूचना केल्या आहेत. तसेच याबाबत राज्यातील सर्व RTO कार्यालयांना पत्राद्वारे कळवण्यात आले होते. पुणे RTO कार्यालयाने देखील याबाबत पत्र काढले असून सर्व विक्रेत्यांना दुचाकी विक्रीच्या वेळी 2 हेल्मेट देण्याचे आदेश दिले आहेत. विक्रेत्यांनी दुचाकीसोबत 2 हेल्मेट न दिल्यास संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी TV या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.